रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कुंभ राशीसाठी हा फेब्रुवारी महिना एक अटळ बदल घडविणारा असणार आहे. एक कायमचा बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. नेमकं तो कोणता बदल असणार आहे ते पण आपण पाहणारच आहोत. तुम्ही नेहमी इतरांपेक्षा वेगळे राहणे पसंत करतात किंवा तुम्ही राहत आलेला आहात, कारण तुम्ही तुमचे निर्णय असू दे, तुमचे विचार असू दे किंवा जगाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन असू दे, हा नेहमी तुमचा वेगळाच असतो आणि त्यामुळे तुम्ही एक वेगळ्याच प्रकारे प्रत्येक गोष्ट वेगळ्याच दृष्टीने पाहत असतात आणि त्यावर काम करत असतात. तर हा महिना तुम्हाला तुमच्या आयुष्यातील वेगळेपणा दाखवण्यासाठी नाही आलेला आहे, तर तो आलेला आहे तुमच्यामध्ये बदल घडवण्यासाठी, एक वेगळंच तुमच्यातलं तुम्ही तुम्हाला ओळखून देण्यासाठी आलेला आहे. आपण हे सगळं विस्तारितपणे पाहणारच आहोत, परंतु त्यापूर्वी तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे का? नसेल केलं तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही शंका असतील तर नक्कीच खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर चला आता बघूयात की कुंभ राशीसाठी फेब्रुवारी महिना असं काय बदल घडवणार आहे बुवा. या महिन्यामध्ये काही गोष्टी तुटतील, काही माणसं जी तुमच्या खूप जवळ होती ती अचानकपणे तुमच्यापासून दूर जातील आणि काही सत्य जे इतके जोरात तुमच्या समोर येतील, अप्रत्यक्ष रीतीने अनपेक्षित रीतीने तुमच्या समोर येतील की तुम्हालाच प्रश्न पडायला लागतील की हे सगळं असं का घडत आहे माझ्या आयुष्यामध्ये सध्या. आणि एक महत्त्वाचा प्रश्न हा पण पडेल की मी इतके दिवस काय करत होतो, असे काही सत्य बाहेर येतील आणि त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न जरूर पडणार आहे. असं काही झालं तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे नेमकं तो प्रश्न काय आहे, नेमकं कोणतं सत्य उलगडलेलं आहे. हा महिना तुमच्यासाठी आहे जो तुम्हाला दाखवेल की मी कोण आहे. तुम्हाला प्रश्न पडेल मला काय हवंय आणि मी हे सर्व का सहन करतोय, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडतील आणि या सगळ्या प्रश्नांचा थेट सामना तुम्ही करणार आहात या महिन्यामध्ये. त्याच्यामुळेच मी सुरुवातीला म्हटलं की हा महिना तुमच्यामध्ये बदल घडवायला आलेला आहे. नेहमी तुम्ही जगाला बदलण्याचा प्रयत्न करतात, परंतु हा महिना तुम्हाला बदलणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कुंभ राशीचा स्वभाव कसा असतो, तो बाहेरून शांत असतात व्यक्ती या, परंतु आतून नेहमी काही ना काही वादळ चालू असतं त्यांच्या, काहीतरी शिजत असतं त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये, कारण जास्त करून तर डोक्यानेच विचार करतात कुंभेचे लोक. सो बाहेरून ते एकदम शांत, स्टेबल असे दिसत असतात, परंतु आतमध्ये मोठं वादळ सुरू असतं. पण हा फेब्रुवारी तुम्हाला एक प्रश्न विचारायला भाग पाडणार आहे आणि तो म्हणजे तुम्ही खरे आहात का उगीचच जुळवून घेत आहात?
हा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडणार आहे. कारण जर तुम्हाला उत्तर सापडलं की यस, मी जुळवून घेत आहे, तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आता जुळवून घेण्याचा काळ हा संपलेला आहे. आता सर्व काही संपलेलं आहे. तुम्ही सहन करण्याचा काळ पण संपलेला आहे. आता बदल होणार आहे, वेगळाच बदल जो तुमच्यातील तुम्ही बाहेर काढणार आहे. नोकरीमध्ये, कामामध्ये अचानक बदल होतील, जबाबदारींमध्ये बदल होतील, जबाबदाऱ्या वाढतील आणि तुमच्यावर एक वेगळंच मोठं कार्य तुम्हाला सोपवलं जाईल. तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी थेट चर्चा करू शकतात. काही व्यक्तींना तर नोकरी सोडण्याचे विचार येतील अचानक त्यांच्या मनामध्ये, कारण काही तिथे अशा गोष्टी पण घडतील. किंवा तुम्ही पूर्णपणे वेगळ्या क्षेत्राचा पण विचार करू शकतात नोकरीच्या संदर्भामध्ये, किंवा वेगळंच काहीतरी नोकरी सोडून दुसरं स्वतःचं काहीतरी करण्याचा पण तुमच्या मनामध्ये विचार येऊ शकतो. परंतु एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कसलीही परिस्थिती असू दे, कोणताही काळ असू दे, तुम्हाला लगेचच घाईमध्ये कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे. तुम्हाला अगोदर प्रत्येक गोष्ट ही तपासून घ्यावी लागणार आहे, समजून घ्यावी लागणार आहे, मगच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. मग तो नोकरी सोडण्याचा असू दे किंवा तुम्हाला वेगळं काहीतरी करायचं असू दे किंवा वेगळं काहीतरी अजून व्यवसाय असू दे किंवा स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी जो काही निर्णय तुम्ही घेणार आहात त्याच्यासाठी थोडंसं विचार करा, समजून घ्या आणि मगच निर्णय घ्या. व्यावसायिकांसाठी जी जुनी तुम्ही पारंपरिक रीतीने पद्धत चालवत आला आहात व्यवसायामध्ये, ती आता अजिबात चालणार नाही इथून पुढे. त्याच्यावर तुम्हाला काम करावं लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही इतक्या दिवस ते काही अवलंबिला आहात, परंतु त्याच्याच आधारे किंवा त्याचाच वापर करून तुम्ही काहीतरी नवीन शोधा, काहीतरी युनिक शोधा की जेणेकरून आर्थिक लाभ मिळवण्यामध्ये तुम्ही सफल राहणार आहात. आणि या महिन्यामध्ये नक्कीच तुम्हाला त्या काही कल्पना सुचतील किंवा इतर जुन्या काही तुमच्या जवळच्या व्यक्तींकडून तुम्हाला मार्गदर्शन पण मिळेल. काही नवीन आयडिया अवलंबा, ऑनलाईन मार्केटिंग करा, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जास्त लक्ष द्या आणि टेक्नॉलॉजी जी आहे सध्या त्याचा तुम्ही जास्त वापर करू शकता तुमचा व्यवसाय विस्तारासाठी, वाढीसाठी, पब्लिसिटीसाठी. आणि जे तुमचं काही ब्रँड आहे त्याचं जास्त कसं तुम्हाला पॉप्युलॅरिटी म्हणजे पॉप्युलर करता येईल याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, कारण हे खूप महत्त्वाचं असणार आहे या महिन्यामध्ये. भागीदारीमध्ये जर तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल तर पारदर्शकता ठेवणे खूप महत्त्वाचं आहे, कारण ते नसेल तर खटके उडण्याचे चान्सेस आहेत, मतभेद होण्याचे चान्सेस आहेत आणि जर काही ताण असतील तर ते पण वाढीस लागेल तुमच्यामध्ये. हा महिना व्यवसायासाठी जर पाहिलं तर रिस्क घेण्याचा अजिबात नाही आहे, तर तो आहे तुम्हाला दिशा देण्याचा किंवा तुमची दिशा बदलण्याचा काळ आहे. तर नक्कीच तुम्ही त्याचा वापर करा आणि व्यवसायामध्ये नक्कीच जास्तीत जास्त लाभ मिळवता कसं येईल यावर भर द्या. तुमची आर्थिक स्थिती या महिन्यामध्ये कसोटी पाहणारी असणार आहे. तुम्हाला भरपूर पैसा येत आहे, परंतु तो मनासारखा वापरता येणार नाही. तुमच्या उत्पन्नामध्ये पण चढउतार राहतील. अचानक म्हणजे खर्च वाढण्याची शक्यता आहे. घर असेल, कुटुंब असेल किंवा आरोग्याच्या संदर्भामध्ये खर्च येतील. घरामध्ये कोणाची तरी तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. घरामध्ये काहीतरी तुम्ही बदल कराल किंवा फर्निचर वगैरे घेऊ शकतात.
तर या सगळ्या गोष्टींमुळे खर्च होतील, परंतु उगीचच गरज नसताना कुठेही पैसे खर्च करू नका. शक्यतो जुने कुठे पैसे तुम्ही कोणाला उसने दिलेले होते तर ते पण वापस मिळण्याची शक्यता आहे. कुठे तुम्ही इन्व्हेस्ट केलेले होते तर त्यामधून पण तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतील. म्हणजे पैसा भरपूर येणार आहे तुम्हाला, फक्त खर्च करताना विचार करून खर्च करण्याची गरज आहे. एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला कोणताही आर्थिक निर्णय मोठा घ्यायचा नाही आहे. जरी निर्णय घ्यायची गरजेचं असेल तर मग खूप विचार करा, चौकशी करू शकतात, कायदेशीर बाबी तुम्ही पडताळा, तपासा आणि नंतरच आर्थिक निर्णय किंवा आर्थिक इन्व्हेस्टमेंट कुठे करणार असाल तर ते तुम्ही करू शकता. रिलेशनशिप दृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना तुमच्यासाठी खूपच ट्रान्सफॉर्मिंग आहे. कसं तर तुमच्या नात्यामध्ये एक वेगळंच बदल तुम्हाला जाणवणार आहे. जे कोणी विवाह इच्छुक आहे त्यांचे विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे. सिंगल जे कोणी व्यक्ती आहेत ना त्यांच्यासाठी खुशखबरी आहे, ते म्हणजे तुम्ही प्रेमामध्ये पडू शकतात किंवा तुम्हाला कोणीतरी आवडू शकतं. एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होऊ शकतं या महिन्यामध्ये. पण समोरची व्यक्ती ज्याच्याबद्दल तुम्हाला आकर्षण वाटत आहे ती व्यक्ती तुमच्यासाठी किंवा तुमच्या मनासारखी आहे का, तुमच्यासाठी योग्य आहे का, हा पण प्रश्न तुम्हाला नक्कीच पडणार आहे किंवा पडावाच, आणि याबद्दल शंका पण येईल. या महिन्यामध्ये प्रेम आणि स्वातंत्र्य यामध्ये संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. तर नात्यामध्ये, रिलेशनशिपमध्ये जे आहे त्यांच्यासाठी पण ही गोष्ट लागू पडते किंवा ज्यां कोणी सिंगल आहे ते तुम्ही म्हणजे नवीन नात्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर त्यांच्यासाठी पण ही गोष्ट लागू पडते की जिथे प्रेम आहे तिथे मग स्वातंत्र्य पण हवं असतं प्रत्येकाला, मग त्यासाठी संघर्ष किंवा नात्यामध्ये काही प्रॉब्लेम्स वगैरे येऊ शकतात, तर या गोष्टीची पण खबरदारी तुम्ही घेऊ शकता. विवाहितांसाठी पण काही चढउताराचा सामना करावा लागणार आहे. काही जुने मुद्दे असतील, जुने वाद असतील ते पुन्हा डोकं वर काढतील. एखाद्या मतावरून, एखाद्या गोष्टीवरून पुन्हा भांडणं होऊ शकते तुमच्यामध्ये. मी एकटाच सगळं करतोय का अशी भावना तुमच्या मनामध्ये येईल. काही नाती जे आहे ते अचानकपणे घट्ट होतील, परंतु काही नाती हे तुटतील सुद्धा. जे काही नाती खोट्या होत्या, दिखावेसाठी होत्या, उगीचच होत्या, ते सगळे नाती आता तुटणार आहेत. आणि तुमच्यासाठी जे नवीन काही आहे, जे आयुष्यभरासाठी असणार आहे, जे कायमचं असणार आहे, खरं असणार आहे, तेच तुम्ही डिझर्व करत आहात आणि तेच तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि हा सगळ्यात मोठा बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. या महिन्यामध्ये तुमचा मानसिकरित्या स्फोट होणार आहे. तुम्ही नेहमी सगळ्यांचा विचार करत असतात, सगळ्यांसाठी विचार करत असतात, परंतु स्वतःसाठी मात्र तुम्ही सगळ्यात शेवटी विचार करतात. सगळ्यात शेवटी तुम्ही असं म्हणतात की ठीक आहे, सगळं झाल्यानंतर मी माझं पाहतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या विचारांचा ओघ वाढणार आहे.
ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ वाढणार आहे. त्यामुळे झोपेचा त्रास होईल, निद्रानाशेचा त्रास होईल, अचानक एकटेपणाची भावना पण येऊ शकते, कारण तुम्ही सगळ्यांसाठी करत आहात परंतु तुम्ही स्वतःचा विचार कधी करत नाहीत. नेहमी शेवटी तुम्ही विचार करता. परंतु हाच काळ आहे, या काळामध्ये तुम्ही स्वतःचा शोध घ्याल, निदान त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न तरी कराल. आता आरोग्यिकदृष्ट्या पाहिलं किंवा आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर हा महिना तुमची नर्वस सिस्टीम असेल, डोकेदुखी असेल, त्या गोष्टी तुम्हाला त्रास देतील. पाय, घोटे, रक्ताभिसरण या गोष्टी पण तुम्हाला त्रास होऊ शकतात किंवा या बाबतीत काही विकार तुम्हाला होऊ शकतात. जे काही मानसिक ताण किंवा मानसिक एक चढ उतार तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये चालू आहे, त्याचा परिणाम डायरेक्ट तुमच्या शरीरावर होऊ शकतो. आणि या सगळ्यासाठी थोडंसं मोबाईलचा वापर कमी करा, स्क्रीन टाईम आहे तो थोडासा कमी करा आणि स्वतःसाठी वेळ द्या. या महिन्याच्या शनिवारी तुम्ही नक्कीच आत्मपरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला काही सत्य उलगडेल, सत्याचा सामना होईल. सूर्य जेव्हा राशी बदलणार आहे तेव्हा तो जो दिवस आहे तो दिवस तुमच्यासाठी काहीतरी मोठी जाणीव करून देणारा असणार आहे. अमावस्याच्या जवळ किंवा अमावस्या जी आहे ती ठोस निर्णय किंवा मनासारखे निर्णय घ्यायला भाग पाडणारी आहे. हा जो फेब्रुवारी महिना आहे ना तो कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी तोडायला आलेला नाही आहे, तर तो आलेला आहे तुम्हाला स्वतःपासून मुक्त करायला. जे जाईल ना ते ओझं होतं आणि जे राहिलं आहे ना तेच खरं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा, कुंभ राशीचे व्यक्ती कधीच मागे चालत नाही, तर ते नेहमी नवीन वाट तयार करत असतात. तर तुम्हाला जर माझी ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. काही प्रश्न शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क साधू शकतात. आणि या मी सांगितल्यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहे किंवा अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तरी येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.